अनधिकृत अतिक्रमण हटवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब खरात यांचे दुसऱ्या दिवशी आमरण उपोषण. अंबड नगर परिषदेच्या गलथान आणि उदासीन कारभार. अंबड शहर हे तालुक्याचे मुख्य ठिकाण असल्याबरोबरच धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेल्या मोठ्या बाजारपेठेचे शहर आहे. परंतु स्थानिक अंबड नगर परिषदेच्या गलथान व उदासीन कारभाराचा शहरवासियांना व वाहनधारकांना, विद्यार्थ्यांना, भाविकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यातच राजकीय वरदहस्त असल्याने अंबड नगर परिषद कारभार चालत असल्याचे शोकांतदायी चित्र वारंवार दिसून येत आहे. अंबड शहरातील अतिक्रमणाबाबत ठोस उपाययोजना करणे गरजेचे असताना देखील राजकीय दबावापोटी, आर्थिक लाभापायी शहरवासियांना सुवि असुविधेचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब खरात हे लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करत असून सलग दुसऱ्या दिवशीही त्यांचे उपोषण सुरू आहे. या अतिक्रमण संदर्भात ठोस पुरावे असताना देखील अंबड नगर परिषद राजकीय व आर्थिक आमिषाला बळी पडत असून मूक घेऊन गप्प बसले आहे. याचा सर्वत्र निषेध केला जात आहे. त्याचबरोबर बाबासाहेब खरात यांच्या आमरण उपोषणाला सर्व स्तरातून मोठा पाठिंबा मिळत आहे.
मी आजपासून उपोषण चालू केलेलं आहे. माझं अ, उपोषणची मागणी ते अतिक्रमण तोपर्यंत काढीत नाहीत तोपर्यंत माझं उपोषण चालू राहणार आहे. यामध्ये माझ्या जीवितास काहीही इजा झाली, मी अपंग आहे, मला कधीही कवाही काही बी होऊ शकते. त्यामुळे माझ्या जीवितास काही इजा झाल्यास याची सर्वस्व जबाबदारी नगर परिषदचे उकिरडे साहेब जबाबदार राहतील. बाबासाहेब खरात, नमस्कार.
बाहेर उपोषण करते उपोषण करतायत. अं, संबंधितांनी सर्व पुरावे आपल्या कार्यालयात दिलेले आहेत. आपली कारवाई कुठपर्यंत आली किंवा आपण काय कारवाई करणार, त्या संदर्भात आपण काय सांगाल सर?
अ, श्री बाबासाहेब खरात यांनी तक्रारी अर्ज दाखल केला होता पित्तीनगर येथील अतिक्रमण हटवण्यासाठी. अ, पित्तीनगर येथे अ, रोड मार्ग असला त्यांनी असं सांगितलेलं आहे, त्या अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. तर आमच्या थ्रू नोटीस पण देण्यात आलेली आहे त्यांना. नोटीस पण देण्यात आलेली आहे, परंतु त्या जागेची शहानिशा करून योग्य ती कारवाई करण्यात येईल.
आपलं नाव काय सर?
माझं नाव हर्षवर्धन पुंगळे, स्थापत्य अभियंता आहे.
धन्यवाद सर.
आज माननीय तहसीलदार मॅडम छाया पवार यांच्या सूचनेनुसार आम्ही अ, अंबड चौफुली ते नूतन वसाहत या परिसरामधील हॉटेल, रेस्टॉरंट, ढाबे वगैरे याच्यावर अ, छापे मारून तिथं घरगुती वापरत असलेले एकूण सतरा सिलेंडर आम्ही जप्त केलेले आहेत. नऊ ठिकाणी आम्ही कारवाई केलेली आहे व पुढील कायदेशीर कारवाईसाठी आम्ही प्रस्ताव जिल्हाधिकारी साहेबांकडे पाठवतो.
काय नाव आपले?
मी निरीक्षण अधिकारी पुरवठा जालना, प्रकाश जाधव.